आजकाल वजन कमी करण्याच्या प्रयत्नात असलेले काही लोक काहीही करायला तयार असतात, म्हणजे जिम, योगा याशिवाय घरगुती उपाय देखील करतात. जे फिटनेस फ्रीक असतात ते सकाळी रिकाम्या पोटी पाणी पितात. त्यात ते जास्त तेल मसालेयुक्त पदार्थ खात नाहीत, त्यामुळे त्यांची पचनक्रिया देखील चांगली राहते. पण खरंच सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी प्यायल्यानं चरबी कमी होते का, हेच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गरम पाणी प्यायल्यानं शरीरात जमा झालेले विषारी पदार्थ मलमूत्राच्या माध्यमातून बाहेर निघतात. यामुळे शरीरात अतिरिक्त फॅट जमा होत नाही. गरम पाणी प्यायल्यानं मेटाबॉलिझम मजबूत होतो. ज्या लोकांना पोटाशी संबंधित समस्या आहे त्याने आवर्जून गरम पाणी प्यायलाच हवं, ज्यामुळे खाल्लेल्या अन्नाचं सहज पचन होण्यासाठी मदत होते. गरम पाणी प्यायल्यानं फॅट मॉलिक्युल्स तुटतात. गरम पाणी प्यायल्यानं पचनक्रिया चांगली राहते, यामुळे शरीर देखील डिटॉक्स होतं आणि वजन कमी होण्यासाठी मदत होते. वजन कमी करण्यासाठी शारीरिक स्वरूपात ॲक्टिव्ह राहण्यासाठी देखील मदत होते आणि कॅलरीज कमी होतात. सर्दी खोकल्याचा त्रास होऊ नये म्हणून गरम पाणी प्यायला हवं, यामुळे इन्फेक्शनचा धोका कमी होतो आणि आराम मिळतो. जर तुम्ही गरम पाण्यामध्ये मध मिसळून प्यायलात तर तुमची चरबी कमी होते. त्याचप्रमाणे त्वचेवर देखील एक छान चमक येते. यात अनेक पोषक तत्व आहेत, ज्यातून vitamin B6, vitamin C, amino acid, carbohydrate, riboflavin आणि नियासिन असतं, ज्यामुळे कॅलरीज कमी होतात. ज्यांना सर्दी खोकल्याचा त्रास आहे त्यांनी गरम पाण्याचं सेवन हमखास करावं, त्यामुळे आराम देखील मिळतो. याचप्रमाणे तुम्ही सकाळी उठल्या उठल्या गरम पाण्याचं सेवन नक्कीच करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून कोणत्या नवीन विषयांवर हेल्थ टिप्स हवेत हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका, त्याचप्रमाणे लोकमत सखीच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.